नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बहुमुखी कार्यकारी मंडळ या संदर्भातली माहिती या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या अगोदर आपण एकमुखी कार्यकारी मंडळ, द्विमुखी कार्यकारी मंडळ यांचा अभ्यास केलेला आहे आणि आज आपण बहुमुखी कार्यकारी मंडळ अभ्यासणार आहोत. तर बहुमुखी कार्यकारी मंडळ म्हणजे काय, तर याचा सरळ सरळ अर्थ ज्या राज्यामध्ये किंवा ज्या देशामध्ये दोनपेक्षा अधिक लोकांकडे राज्याचा राज्यकारभार असतो त्याला बहुमुखी कार्यकारी मंडळ असे म्हणतात. <clears throat> प्राचीन ग्रीक संस्कृतीमध्ये अथेन्स या नगरराज्यामध्ये बहुमुखी कार्यकारी मंडळाची पद्धती अस्तित्वात होती. परंतु आधुनिक कालखंडाचा जर उदाहरण सांगायचं झालं तर सतराशे एकोणनव्वदमध्ये जी फ्रेंच राज्यक्रांती झाली आणि त्या राज्यक्रांतीनंतर मग आपण पाहतो की फ्रान्समध्ये बहुमुखी कार्यकारी मंडळाचा या ठिकाणी स्वीकार केलेला आपणाला दिसून येतो. याच्यानंतरचं आणखीन एक वैशिष्ट्य अलीकडल्या काळामधलं जर आपण बघितलं तर एकोणीसशे सतरामध्ये <clears throat> Russian राज्यक्रांती झाली आणि रशियामध्ये सुद्धा आपण पाहतो की तेहतीस सदस्यीय लोकांचं प्रेसिडियम नावाचं एक सांघिक कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी स्वीकारण्यात आलं. हे प्रेसिडियम जे काही मंडळ होतं की याच्यामध्ये तेहतीस सभासद होते आणि ते तेहतीस सभासदांना समान अधिकार त्या ठिकाणी देण्यात आले होते <clears throat> आणि ते देशाचा म्हणजेच रशियाचा राज्यकारभार करत होते. सध्याचं जर आपण विचार केला तर सध्या स्वित्झर्लंड या देशामध्ये बहुमुखी कार्यकारी मंडळाची पद्धती अस्तित्वात असलेली आपणाला सांगता येईल. याच्यामध्ये स्वित्झर्लंडमध्ये एकूण सात व्यक्ती असतात आणि त्या सात व्यक्तींच्या हातामध्ये राज्याचा राज्यकारभार असतो. या सात व्यक्तीमधील एक व्यक्ती एका वर्षासाठी अध्यक्ष असतो आणि उर्वरित सहा व्यक्ती त्याला सहकार्य करायला त्या ठिकाणी असतात. आणि परंतु अध्यक्ष जरी असला <clears throat> किंवा <clears throat> अशा पद्धतीनं जरी रचना केलेली असली तरी ह्या सात लोकांची पावर ही समान असते किंवा या सात लोकांना समान अधिकार तेथील घटनेनं त्या ठिकाणी दिलेले आहे आणि म्हणून अशा कार्यकारी मंडळाला या ठिकाणी बहुमुखी कार्यकारी मंडळ म्हणतात असं आपणाला म्हणता येईल. तर अशा या बहुमुखी कार्यकारी मंडळाचे काही गुण आणि काही दोष आज आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. याच्यामध्ये सर्वप्रथम बहुमुखी कार्यकारी मंडळाचे काही गुण आपण या ठिकाणी पाहू. त्याच्यामधला पहिला गुण जर बघितला तर हुकुमशाही नाही किंवा हुकुमशाहीचा धोका नसतो, हुकुमशाही टाळता येते. जर ज्या देशामध्ये राज्याची संपूर्ण सत्ता ही एका व्यक्तीच्या हातामध्ये असते तिथे त्या व्यक्तीची हुकुमशाही निर्माण होऊ शकते. आपण पाहतो की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जो की एकमुखी कार्यकारी प्रमुख आहे, तर हा व्यक्ती हुकुमशहा निर्माण होऊ शकतो. गेल्या राष्ट्राध्यक्षाचं उदाहरण जर आपण बघितलं डोनाल्ड ट्रम्प यांचं जर, तर डोनाल्ड ट्रम्प हे सुद्धा एखाद्या हुकुमशहाप्रमाणे वागलेले आपल्याला दिसून येतात. कोणत्याही प्रकारची वक्तव्य करणं किंवा जागतिक संघटनांमधून अमेरिकेचं सदस्यत्व काढून घेणं अशा प्रकारचे काही एक प्रकारचे म्हणजे स्वतःच्या मर्जीने निर्णय घेऊन हुकुमशाही लादण्याचं काम डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. परंतु ज्या ठिकाणी अशा प्रकारे अनेक व्यक्ती अधिकार पदावर असतात, अनेक लोकांच्या हातामध्ये राज्याची संपूर्ण सत्ता असते, तेव्हा तिथं एकाची हुकुमशाही होऊ शकत नाही आणि म्हणून निर्णय हे चांगले होऊ शकतात. विचार विनिमय करून सर्वांचा एक प्रकारचा संवाद साधून त्या ठिकाणी निर्णय हे घेतले जातात आणि म्हणून हुकुमशाहीचा धोका नसतो. अशा प्रकारचा एक गुण आपणाला बहुमुखी कार्यकारी मंडळाचा या ठिकाणी सांगता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण होते. आपोआपच सत्ता ही वाटल्या जाते, वेगवेगळ्या व्यक्तींच्या हातामध्ये सत्ता विभागली दि विभागून दिली जाते आणि त्यामुळे सत्तेचे विकेंद्रीकरण झाल्यामुळे सर्वांना सत्तेमध्ये वाटा मिळतो. सर्वांना देशातील लोकांना असं वाटतं की आमचा सहभाग सत्तेमध्ये आहे आणि याच्यामुळे एक चांगलं शासन त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून सत्तेचे विकेंद्रीकरण करणारा हा एक कार्य बहुमुखी कार्यकारी मंडळाचा एक प्रकार आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. याच्यानंतर दुसरं एक दुसरा गुण जर सांगायचा झाला तर विविध व्यक्तींच्या ज्ञानाचा फायदा होतो. सत्तेमध्ये जर जास्त लोक असतील तर त्या ठिकाणी आपण पाहतो की जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी सत्तेमध्ये येतात. आता एक पंतप्रधान असेल, एक राष्ट्रपती असेल किंवा एक राष्ट्राध्यक्ष असेल तर त्याच्या काही मर्यादा आहेत, त्याच्या ज्ञानाच्या मर्यादा आहेत, त्याच्या अनुभवाच्या मर्यादा आहेत. आणि म्हणून माणूस म्हटलं की तो माणूसच आहे, त्या त्याचं त्याची बुद्धी, त्याचा विचार, त्याचे मतं ह्याच्यावर त्या ठिकाणी मर्यादा येत असतात. आणि म्हणून जर देशाचा राज्यकारभार जर अनेक लोकांच्या हातामध्ये दिला, जास्त लोकांच्या हातामध्ये दिला तर त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या अनुभवाचा एक प्रकारचा फायदा देशाला त्या ठिकाणी होत असतो आणि त्यामुळे देशाचा राज्यकारभार एक प्रकारे चांगल्या पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने त्या ठिकाणी सुरू राहतो. आणि म्हणून बहुमुखी कार्यकारी मंडळाची ही जी काही एक पद्धती आहे ती देशासाठी निश्चितच चांगली आहे असं आपल्याला म्हणता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे जनताभिमुख राज्यकारभार. लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही असं आपण जे काय म्हणतो किंवा अब्राहम लिंकनने जी व्याख्या केलेली आहे. आणि म्हणून तशा पद्धतीनं जर जनताभिमुख राज्यकारभार जर करायचा असेल, लोकांना जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त सत्तेमध्ये सहभागी करून घ्यायचा असेल तर जास्त लोकांच्या हातामध्ये सत्ता देणे हेही तितकेच आहे आवश्यक आहे. आणि म्हणून आपण पाहतो की स्वित्झर्लंड हा जगामधला एकमेव देश आहे की जिथे प्रत्यक्ष लोकशाही आहे आणि प्रत्यक्ष लोकशाही असून त्या ठिकाणी आपण पाहतो की तेथील राज्यघटनेने सात लोकांच्या हातामध्ये देशाची सूत्र किंवा राज्यकारभार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना सत्तेमध्ये वाटा किंवा सहभाग मिळत राहतो. आणि म्हणून या पद्धतीचा एक गुण जनताभिमुख राज्यकारभार असं आपल्याला म्हणता येईल. आणि शेवटचा एक मुद्दा म्हणजे सत्तेचा गैरवापर होत नाही. आपण पाहतो की लॉर्ड ॲक्टन हा विचारवंत म्हणतो, अधिक सत्तेचा अधिक गैरवापर होत असतो आणि म्हणून सत्ता जितकी केंद्रित होईल, सत्ता जितकी एखाद्या व्यक्तीमध्ये एकवटली जाईल तितकी ती अनैतिक बनत असते, तितकी ती भ्रष्ट बनत असते. आणि म्हणून सत्ता जर चांगली ठेवायची असेल, सत्तेचा जर चांगल्या पद्धतीने वापर करून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपण पाहतो की सत्ता ही अधिक लोकांच्या हातामध्ये देणे हे चांगले आहे आणि म्हणून त्यामुळे सत्तेचा गैरवापर होत नाही आणि सत्ता ही चांगल्या पद्धतीने हाताळली जाते. तर अशा प्रकारचे काही गुण या कार्यकारी मंडळ पद्धतीमध्ये असलेल्या आपल्याला सांगता येतील. परंतु त्याचबरोबर या बहुमुखी कार्यकारी मंडळाचे काही दोषसुद्धा आपणाला या ठिकाणी सांगता येतील. त्याच्यामधला पहिला दोष जर आपण बघितला तर एकसूत्रीपणाचा अभाव आहे. आपण पाहतो की सत्ता जर अनेक लोकांच्या हातामध्ये असेल तर त्याच्यामध्ये गुंतागुंत निर्माण होते, विचारविनिमय, वाटाघाटी, चर्चा याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळ जातो, बेजबाबदारपणा त्याच्यामध्ये वाढीस लागतो, एकसूत्रीपणा निर्णयामध्ये येत नाही. एखादी व्यक्ती चांगलं म्हणू शकते, दुसरी व्यक्ती त्याच निर्णयाला वाईट म्हणू शकते आणि याच्यामधून एक विसंवादाची परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. देशाचं नुकसान त्याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. आणि म्हणून बहुकेंद्री किंवा बहुमुखी कार्यकारी मंडळामध्ये एकसूत्रीपणाचा अभाव त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर राज्याचा राज्यकारभार किंवा घराचा राज्य का आपण जे काय म्हणतो कारभार असतो तो कोण्यातरी एका व्यक्तीच्या हातामध्ये असला पाहिजे, म्हणजे ती व्यक्ती जबाबदारीने त्या ठिकाणी कारभार करते आणि देशाचा विकास करत असते. त्याच्यानंतरचं दुसरी गोष्ट म्हणजे अकार्यक्षमता वाढते. बेजबाबदार प्रवृत्तीमधून अकार्यक्षमता त्या ठिकाणी येत असते. मी करणार नाही, दुसरा कोणीतरी करेल, दुसरा करणार नाही, तिसरा कोणीतरी करेल, अशा प्रकारची एक बेजबाबदार प्रवृत्ती या बहुमुखी कार्यकारी मंडळामध्ये त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि म्हणून ॲरिस्टॉटलने एके ठिकाणी म्हटलेलं आहे, जे सर्वांचं आहे असते ते कोणाचंच असत नाही. आणि म्हणून मग आपण पाहतो की जास्त जितक्या जास्त लोक लोकसत्तेमध्ये सहभागी होतील तितकी बेजबाबदार प्रवृत्ती, अकार्यक्षमता आणि ढिसाळ राज्यकारभार या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. त्याच्यानंतर वेळ आणि पैशाचा अपव्यय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत असतो. चर्चा, वाटाघाटी, मतभेद, विचारविनिमयाचा अभाव अशा प्रकारच्या याच्यामधून ब जास्तीत जास्त वेळ त्या ठिकाणी खर्च होत असतो. त्याचबरोबर देशाचा पैसासुद्धा या व्यक्तींच्या सुविधांवर, त्यांच्या राहणीमानावर, त्यांच्या वेतनांवर त्या ठिकाणी खर्च होत असतो. आणि म्हणून जितके जास्त लोक त्यामध्ये आपण त्या ठिकाणी करू तितका खर्च त्या देशाचा वाढेल आणि त्यामुळे जास्त पैसा त्या लोकांवर खर्च होईल आणि त्यामुळे देशातील जे विकासाचे कामं आहेत, जे पायाभूत सुविधा निर्माण करण्याची जी कामं आहेत ती दूर राहतात किंवा त्याच्यावर पैसा खर्च करायला त्या ठिकाणी पैसा देशाकडे राहत नाही. आणि म्हणून वेळ आणि पैशाचा मोठ्या प्रमाणामध्ये अपव्यय होतो आणि म्हणून ही पद्धती अयोग्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे आणीबाणीच्या काळामध्ये ही निरुपयोगी ठरते. आपण पाहतो की देशावर कधी ना कधी संकट येत असते, आणीबाणी येत असते आणि म्हणून मग अशा काळामध्ये आणीबाणीच्या आणि संकट काळामध्ये जर राज्याचा राज्यकारभार एका व्यक्तीच्या हातामध्ये नसेल आणि अनेक लोकांच्या हातामध्ये असेल तर त्याच्यामधून एक प्रकारची म्हणजे निर्णय योग्य पद्धतीने किंवा जलद गतीने त्या ठिकाणी घेतले जात नाहीत आणि त्यामुळे एकूणच बहुमुखी कार्यकारी मंडळाची ही पद्धती आणि आणीबाणीच्या काळामध्ये निरुपयोगी ठरते असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा एक दोष म्हणजे गोपनीयतेचा अभावसुद्धा या शासन व्यवस्थेमध्ये निर्माण होऊ शकतो. देशाच्या ज्या काही गोपनीय बाबी असतात, मग ते संरक्षणाच्या बाबतीमध्ये लष्करामधील काही गोपनीय गोष्टी असतात, करार असतात आणि म्हणून मैत्री करार असतात, परदेशाबद्दलचे म्हणजे की काही भूमिका असतात, तर अशा प्रकारचे जे काही महत्त्वाचे निर्णय देशाला घ्यावे लागत असतात तर ते देशाच्या हिताचे निर्णय घेत असताना त्याच्यामध्ये गोपनीयता पाळणं हे तितकंच आवश्यक आहे. परंतु बहुमुखी कार्यकारी मंडळामध्ये सत्ता जर अनेक लोकांच्या हातामध्ये असेल तर त्याच्यामधून गोपनीय बाबी त्या ठिकाणी राहत नाहीत आणि त्यामुळे देशाचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं आणि म्हणून हा एक त्याचा दोष आहे. याच्यानंतर शेवटचा एक मुद्दा आपल्याला सांगता येईल, प्रभावी नेतृत्व निर्माण होत नाही. जर अनेक लोक जर सत्तेमध्ये असतील तर त्याच्यामधून एक चांगलं नेतृत्व, जबाबदार नेतृत्व, प्रभावी नेतृत्व त्या ठिकाणी निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून मग आपण पाहतो की देशाचा राज्यकारभार हा एका व्यक्तीच्या आणि जबाबदार व्यक्तीच्या हातामध्ये असणं हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे. आणि म्हणून एकूणच बहुमुखी कार्यकारी मंडळाचे वरील प्रकारचे काही गुण आणि काही दोष आपणाला या ठिकाणी सांगता आले किंवा सांगता येतील. आणि म्हणून मग आपण पाहतो की बहुमुखी कार्यकारी मंडळ आज जगामध्ये केवळ स्वित्झर्लंड सोडता इतर देशांनी त्याला नाकारलेलं आहे. रशियामध्ये होतं, त्यांनीसुद्धा ते नंतर म्हणजे की हे केलं, म बरखास्त केलं. फ्रेंच फ्रान्समध्ये होतं, त्यांनीसुद्धा ते सोडून दिलं. आणि म्हणून मग आपण पाहतो की अशा पद्धतीनं हे बहुमुखी कार्यकारी मंडळ एक प्रकारचं कालबाह्य झालं आहे असं सुद्धा आपणाला या ठिकाणी म्हणता येईल. तर विद्यार्थी मित्र हो, आजच्या तासिकेला आपण या ठिकाणी थांबू. नंतरच्याला येणाऱ्या पुढील तासिकेला आपण पुढच्या प्रकरणाचा त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.